Good morning. बघा, सकाळी सकाळी मस्त सूर्योदय झालेला आहे आणि आज टाईम झाला, आज काही आंघोळ्या आंघोळ्या केलेल्या आहे. तर हे बघा, आपल्या बॅकयार्डमध्ये मी आले इकडं मस्त की आणि पपई एक दोन असे पिवळे पिवळे पडलेत वरती बघा. हे बघा, जास्त नाही, थोडीशीच पडलेत, पण ते राहिली तर कुजून जातात. आणि आपण गेलो होतो ते बघा, कढीपत्त्याला काही एवढं तेज नव्हतं, आता सावळीत ठेवलं तर मस्त की फुटले. आणि हे बघा, तेजपत्ता पण झालाय मस्त. हे बघा, तेजपत्ता मस्त झाले सावलीत ठेवल्यामुळं. आणि त्याला पण आता थोडंसं पाणी द्यायला लागेल, कुंडी सुकले त्याची. कुंड्या वगैरे पडल्या तिकडे मस्त. गुलाबाची फुलं बघा किती भारी, असं वाटतं चहा पिवावं त्याचं सकाळी सकाळीच उपाशी पोटी. मला वाटतं खुडावे हे चहा प्यापेक्षा हे पहिली चहा याची पिते. दोन फुलं तोडते. आणि इकडे हे लिंबूचे झाडांना तर ते किडे किडलेत पानं त्याची. हे बघा, जास्त हे नाही, ते फुलं खडणारे येतेच खुडते, ते पण पाकळ्याच आल्या त्याच्या हातामध्ये. हे बघा, हे बघा, गुलाब टी, जसं गुलाब होते तसेच कलर आलाय त्याच्यात. हे बघा, गुलाबी गुलाबी कलर आलाय. ते आता सकाळी सकाळीच मस्तपैकी दात वगैरे घासले.
वायर पेटले.
आ?
वायर.
आणि मित्रांनो, नवीन धक्का बसला आता. धक्का म्हणजे की म्हणजे असा बोरिंग ती दिवशी वायरच पेटले, कशी काय काय माहिती. आत्ता नवीन मीटर लावला होता, तिथं वायर कशी काय पेटली काय माहिती. तर ते आता बघायला लागेल पाणी. चला, गुड मॉर्निंग तर झाले आमचं, चालले आता शेतावर. हे बघा, साहेबांचं लक्ष आता सध्या तरी रस्त्यावर आहे. तर चाललोय आता तिकडं शेतावर, बघू आता काय चाललंय. 8 दिवसांनी आले परत, बघू आता कसं काय काय काम होतं तिथेशी बघायला लागेल. आणि आम्ही रात्री गेलो होतो, तर रात्री आल्यानंतर मी बरंच उशिराने व्हिडिओ केली. आल्या आल्या थोडंसं साफसफाई केली लगेच आणि तिकडे गेले गावामध्ये साईडला. माझं आमच्या गावामध्ये 3 पाडे आहेत. तर जे मूल गाव आमचं तिथे गेले होते. ते गेले कामासाठी गेले होते, घरपट्टी पण भरायची होती. आणि इकडे थोडंसं मग तिकडे गेल्यानंतर मग इकडे तिकडे माणसं भेटले सगळे, बसायला या बसायला येतात, असं करून ना वेळ गेला, 9 वाजले रात्रीचे. ते वातावरण बघा किती भारी वाटते सगळ्याकडे. असं झाल्यात होच लोकांच्या पण तुरी झाल्यात. हे काय आधी मध्ये भरपूर आहेत लोकांच्या पण. इकडे हे बघा तुरी. हे बघा साहेब निघाले पुढे, ठेवा याच्यात. तर हे बघा इथे ही जी रस्त्यावर आहे ही बोरीची फांदी तशीच ठेवलेत आणि ज्या बोरींची सावली पडत होती ते बोरींना तसं ठेवलं. हे बोरींचे आहेत ना हे लाकडं वगैरे ते ते तिकडं असं सारखं टाकून देऊया.
काय सांगतेस पण तू वरचा आला पाहिजे ना माती
ही ही वडता नाही येणार. तो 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 नाही, तो तिकडचा तो मोकला आहे ना.
अख्खं ढिगारा टाकला त्याच्यात.
ते असं सारखं इकडेचे ते आहेत बघा इकडे काट्या, त्याच्यासाठी तुम्हाला विळा कोयता आणायला सांगितलं. हे इकडचं तर पार रस्त्यातच सामील झालंय हो शेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, आमचं शेत बघा रस्त्यातच सामील झालं. तर आता हे ना पुढच्या वेळेला पूर्ण असं ती पण ती झाडं आहेत ना मोठी मोठी ती तोडून ना हे बोरीचं पण झाड आहे ते पण तोडायचे आणि सगळं लेवल करून इकडेची असं उंच टप्पा करायचं याला असं एवढं. तर साहेबांचं बघूया आणि तिकडचं सारखी लेवल करून नाही शेत जरा मोठंच करायचं आहे, कारण तर ते छोटे छोटे, कारण मग तो थोडासा वरचा हाय टप्पा ना तो थोडासा खोल करून म्हणजे लेवल करून अशी पाणी त्याच्यात साठून राहील असं न मग हे करणार आहे. म्हणजे कसं लावताना पण बरा पडेल आणि सगळं शेत पण जरा मोठा दिसेल. ते छोटे छोटे काय आणि या घराच्या ह्याच्यात एवढंच एक शेत गेलं आमचं एवढ्या ह्याच्यात. याच्यापेक्षा थोडंसं मोठं होतं ते. इकडे हे बघा बोरं मस्तपैकी कसली झाल्यात आणि वरतं पण मस्त बाजल्या ते बघा बोरं एक नंबर झाल्यात. आणि गवत बघा इकडे किती झाले. तिकडे त्या फांद्याला कमी वाजले थोडीशी. हा एकच फांदा तो बघा ना तिथेच मधीच चिरला गेला. हे बघा फांदा हा या गवताच्या याच्यामुळे काही दिसत नाही व्यवस्थित. ते बघा तिकडे हा फांदा चिरताना आहे ना तर मस्त झाले असती. इकडे हे बघा किती भारी वाटतंय नजारा, सगळं हिरवं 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 पूर्ण. तुरींचा इकडे हे आहे आणि चाललो इकडे तिकडे समोर चालले शेतामध्ये, तिकडे विहिरीच्या तिकडे जाऊन बघायचं आहे मला. तिकडे मला वाटते कशाने तरी पक्षी पकडलेला असेल, पक्षीच वाटतं मला. तो बगळ्याचाच एक हे असतो थोडासा ब्राऊन कलरचा, त्याचंच हे वाटतं. हे बघा अजून तिकडे पाणी किती आहे बघा शेतामध्ये. हे बघा अजून पाणी किती आहे. तर इथे जर विहीर वाखरली ना तर पाणी म्हणजे भरपूर पाणी राहील इकडे इथे. आणि शेताला कसं जवळ पण आपलं आहे. तर हे माझ्या त्या दिराचं शेत आहे चुलत, त्यांना मग बघायचं आहे विचारून की इथे वाकरायची, म्हणजे असं काहीतरी हे करून विहीर वाकरून घ्यायची, इथे ते बांधून घ्यायचे डायरेक्ट वरतं, असा विचार आहे. पण ते आता लोक हा बोलतील की नाही बोलतील काय माहिती नाही, कारण ते जर ही इथे विहीर वाकरली तर त्यांना इथे विहीर वाकरली तर ह्या शेताचं पाणी जो वावता आहे तो पण कमी होईल, असं माझा हे आहे. मित्रांनो तुमचा काय जर अंदाज असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे कसं मी पण मला काही एवढं तर नाही माहिती, पण बघू. आणि कसं नारळ विरळ इकडं फोडलेली काही कळत नाही. या लोकांच्या पण तुरी मस्त आल्यात, पहिल्या नव्हत्या दिसत पण आता झाल्यात त्यांच्या तुरी. बघा हे बघा मित्रांनो. आणि हे माहिती आहे का तुम्हाला याला काय बोलतात? आमच्याकडे पण मी याला तर काय बोलतात मला पण नाही माहिती. आपण आम्ही खेळता खेळता लहान असताना याला मेंढी गवत म्हणायचो आम्ही, मेंढरं. तर हे पण आयुर्वेदिकमध्ये विकायला असं तिकडे कुठेतरी राजस्थानला कुठेतरी मी मागे बाजारामध्ये बघितलं होतं ते. हे सुद्धा विकायला नेतात. कशासाठी औषधासाठी वापरतात काय माहिती नाही, पण हे भरपूर लोक काढून नेतात. आणि हे बघा आपल्या शेतामध्ये हे कसं काय झालं काय कळत नाही, हे काढून टाकायला लागेल, नाही ते याचं भरपूर या होतो. चला गवत बघा किती, हे बघा, हे बघा साहेबांनी नाश्ता तयार केलाय. ॲपल फळं आणले, आपले फळं आणून ठेवलेले तेच घेऊन आले नाश्त्याला. ऐक जरा हातावर पाणी द्या.
बस. पक्षी मस्त वरडतात, चिक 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 चिक. तेही पडलं खोंडातून. <laughs>
पापड देऊ.
मित्रांनो, शेता पापड घेऊन आले साहेब. ना ते पिशवीमध्ये असेल ते तसंच घेऊन आले.
खापर.
इकडे आपले ते काट्या आहेत त्या इकडे सारख्या टाकायला सांगते साहेबांना. ते ते आतमध्ये टाकून द्या, नाही ते एखादा फाट्या काढणारा घेऊन जाईल. जे फाट्या काढायला म्हणजे लाकडं जाळायला हे करतात ना, नीट जरा ते तिकडेच असा वरत उचलून ठेवा ना त्याला. हो, काढू नका ना, तसंच वरत उचलून ठेवा.
ते बरोबर सांगते. मी काय आला पाहिजे काय करता वरती उतरून.
इकडून रस्ताच केला होता बघा.
डोक्यावर पडून जाईल का?
आ हे बघा, इथं पण रस्ता केलेला आहे, म्हणजे गाई डोबरं वगैरे घुसू शकतात त्याच्यावर. तर हे बघा, आपण इथं काट्या तोडलेल्या होत्या त्या नेल्या तिकडे थोडेसे. तर टाकून घेतलं एवढ्या, तिथे थोडं थोडं टाकून घेतलं. हे इथं थोडासा रस्तासारखा केलेला होता तिथं, तर साहेबाई टाकल्या का नाही माहितीच नाही, तिकडेच दिसतात टाकलेल्या. पण ही माती खाली गेल्यामुळं त्या काट्या निघत नाही. त्याने साईडला एका साईडला गोळा करून ठेवल्या असं झाल्या असत्या तेव्हा. आणि चला आता साहेब पण गाडी फिरून घेतात तेव्हा तिकडे, आणि इकडेच बसते. आणि औंध अहो हे घ्यायला पाहिजे होता का हो? हे घेतलं नाही आपण, हे नाही घेतलं. ते पोपटीला जे काय ते लागतात आमच्याकडे त्याला बुराडा म्हणतात. तर साहेब गाडी फिरवतात, चला तिथपर्यंत इथेशी थांबून राहते. शेतामध्ये होता आपल्या, पण निघताना ते काठ्यांच्या गडबडीमध्ये ते घेतलंच नाही. आपण विटा सांगितलेले आहेत, आपल्याला थोडंसं बांधकाम करायचं आहे घरामध्ये, तर विटा सांगितलेले आहेत, तर बघूया आता.